ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आहे शेतामध्ये. तर हे वांग्याचे झाडे आहे, आपण ते उपटून काढलेले आहे. तर त्यांना आपण एकत्र तिकडे गोळा करत आहे मित्रांनो. गोळा करून त्यांना एका ठिकाणी आपण गोळा करून त्यांना परत त्यांना पेटवून देणार आहे, कारण की त्याला काटे खूप असतात, म्हणून त्याला आपण पेटवून देणार आहे मित्रांनो. एकत्र गोळा करून त्यांना व्यवस्थित एकत्र त्यांना जाळून टाकणार आहे मित्रांनो, कारण की शेतातले जे काही घाण आहे, काही बारीक काटे काटे वांग्याचे पाण्याचे, ते देखील हे होऊन जातील, जळून जातील, म्हणजे आपल्याला काटे लागणार नाही नंतर आहो आपला झोपताना. तर भावना आता आपण करतोय काम, पाहू शकता तुम्ही. हे जे आहे ते एका ठिकाणी गोळा करत आहे. भावांनो, त्याला खूप काटे आहे मित्रांनो. काटे असल्यामुळे लय काटे लागतात त्याचे. पण आता त्यांना एका ठिकाणी गोळा करून आपण जाळून टाकणार आहे मित्रांनो त्यांना. खूप काटे लागतात हाताला त्याचे, कारण की ते गावरान वांगी असल्यामुळे त्याचे काटे खूप लागतात मित्रांनो. म्हणून त्यांना उचलायला लय काटेला हाताला लागतं मित्रांनो. म्हणून आपण त्यांना एक हे जे त्यांना खाली माती लागली त्या माती काढून टाकणार आहे, जेणेकरून हे जळून जाईल. त्यासाठी आपल्याला माती काढून टाकावं लागते मित्रांनो. जर आपण माती असली तर ते जळणार नाही. असं जर काढलं माती तर हे जे आहे त्याचं खालचं ते सगळं जळून जाईल, म्हणजे जेणेकरून आपल्या शेतात घाण जे आहे ते घाण जास्त राहणार नाही. मग त्याचे मुळं येते वांग्याचे, ते मुळं जळून जातील. अशा पद्धतीने आपल्याला काम करावं लागतं मित्रांनो आज शेतामध्ये, कारण की आपल्याला हे सर्व साफ करून टाकायचं आहे. शेतामध्ये जेवढं आहे तेवढं आपल्याला मोकळं करून द्यायचं आहे. परत आपल्याला नांगरणी वगैरे करावं लागेल, म्हणून आता आपण ते मोकळं करून ठेवणार आहे मित्रांनो, कारण की आता एक एक कामं आपल्याला करून घ्यावं लागणार आहे.
कारण की कसं आहे, आता याशी पद्धतीने तुम्हाला दाखवतो. अशा पद्धतीने हाताला काटे लागतात. अशा पद्धतीने ही अशी हे जे पानं आहे, वांग्याचे पानं पडलेलं आहे मित्रांनो, तर त्याला खूप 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 भारी असे काटे असतात. ते लगेच आपल्या हाताला म्हणा, पायाला म्हणा टोचले जातात मित्रांनो. म्हणून त्यांना ते आपण एका ठिकाणी त्यांना गोळा करून त्यांना त्यांना आपण एका ठिकाणी त्यांना जाऊन टाकणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आमच्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. तर टाटा, बाय बाय. तर तुम्हाला दाखवतो किती आहे आणखी पडलेला मित्रांनो. हे एवढे अजून पडलेलं आहे मित्रांनो. हे एका ठिकाणी एकत्र करायचे. परत तिकडं पडलेलं आहे मित्रांनो, एका ठिकाणी पडलेले ते ते सगळं गोळा करून आपल्याला जाऊन टाकायचे आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. टाटा, बाय बाय. जय जवान, जय किसान.